त्यांना गद्दारी करून त्यांचाच पक्ष घेऊन त्यांचाच घर फोडून गद्दार झालेले हे माणसं या मित्र पक्ष. माननीय शरद पवार साहेब हयात आहेत, त्यांचाच पक्ष चोरून त्यांचाच घर फोडून वेगळे झाले आणि पक्षही चोरून नेलेले माणसं त्यांच्या सोबत आहे, मित्र पक्ष म्हणून आहे. एकीकडे असे माणसं आहेत आणि एकीकडे उद्धव साहेबांनी आणि या सगळं या महाविकास आघाडीने सर्व ज्यांनी हयात पूर्ण आपली राजकारणामध्ये आणि जनतेच्या सेवेसाठी घातली, सर्व मंडळी एका जागी आली. तर का आली? ती आमच्या तुमच्या सर्वांच्या सेवेसाठी. ज्यांनी उभा आयुष्य लोकांचा विकास, या राष्ट्राचा विकास, समता, बंधुभाव हे जगवण्यासाठी ज्यांनी पूर्ण आयुष्य खर्च केले. इंदिरा गांधींना आपले परिवाराचे बलिदान दिले. आता आपल्याला वन्य साहेब सांगत होते, अरे राहुल गांधी एका भारताच्या टॉप युनिव्हर्सिटीमध्ये शिकलेला माणूस, त्याला पप्पू म्हणतात आणि जे दहावी नापास आहे त्याला विश्वगुरु सांगताय. हे फक्त हे अंधभक्ताचा कार्यक्रम आहे बांधव. एकीकडे हे सगळे असे भ्रष्ट माणसं, बैमान माणसं आणि इकडे साहेबांना केलेली सगळी आघाडी हे आपल्या आपल्या सगळ्यासाठी झटायला झटायसाठी इथं उपलब्ध झालेली आहे बांधव. आज मोदी सांगत होते या दहा वर्षामध्ये, दहा वर्षाच्या खाली की आपल्या खात्यामध्ये पंधरा पंधरा लाख येतील. साहेब, आमच्या कानामध्ये सगळ्यांना जरा संभ्रम तयार झाला. मोदीने असं सांगितलं नव्हतं की तुमच्या खात्यात पंधरा लाख येणार. मोदीने सांगितलं होतं तुमच्या खात्यातून पंधरा पंधरा लाख घेणार आणि घेतलेच घेतलेच. विचार करून पहा, त्यावेळेस सुद्धा आपल्या सोयाबीनचा भाव पाच सहा हजार रुपये होता, तिथं त्यावेळेस आपला खर्च लागायचा दहा हजार. आज आपल्याला सोयाबीनच्या सर्व बी बियाणं, खत, पाणी, निंदन, खुरपण, फवारण्या याला आपल्याला वीस हजार रुपये लागायचे. मग त्याप्रमाणे भाव आपला दुप्पट व्हायला पाहिजे होता, ते आज आपण त्याच भावामध्ये आहोत. आणि अशा वेळेस जर पाहिलं तर दरवर्षीचे तुमचे आठ आठ लाख, नऊ नऊ लाख, पाच पाच एकरचे शेतकऱ्याचे काढून घेतले गेले. मग या दहा वर्षामध्ये आपले नाही का झाले पंधरा लाख? विचार करा बांधवांनो. एक गॅसची टाकी एक महिन्याच्या घरामधून दर महिन्याला एक टाकी लागते. चारशेचा भाव होता बाराशे झाला. आज प्रत्येक महिन्याच्या पासून आठशे रुपये दर महिन्याला ते काढताय. बारा किशात दहा लाख दहा हजार रुपये तर तिथंच काढून घेतले तुमचे. रोज वर्षाकाठी दहा हजार रुपये काढून घ्याले आणि आपण द्याले सहा हजार. बांधव यांच्या भूल थापायला भूल थापाला बळी पडू नका. आपल्याला सगळं चांगलं माहित आहे आज बेरोजगारी किती वाढलेली आहे. नऊ तरुण मुलं सगळे घराच्या पलंगावर बसूनच मायबाप बेजार आहेत, समोर सगळं अंधकार दिसत आहे.
आज नऊ तरुण मुलांच्या हातात काम नाही, नोकऱ्या नाही, काही धंदा व्यवसाय करतो म्हणून बँक जातो बरोबर येत नाही आणि मायबापाला जर काही करून द्यायचं म्हणलं पोराला तर शेतात काही उरत नाही, अशी परिस्थिती होऊन बसलेली आहे. पुढं सगळं अंधकार दिसतोय, महागाईचा भडका इतका उडालेला आहे की सांगताय सोय नाही. त्यामुळे बांधवांनो आणि याचा हुकुमशाहीचा तर कारच झाला. दररोज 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 आपण हे बातम्या ऐकतो. हे लोक तिकडे ईडी सीडी पासून होतं तेवढं ठीक होतं, पण आपल्या इकडे यायला लागले आता. आता आपल्या या हिंगोली जिल्ह्याचा तर साहेब मालकच झाला बांगर, आणि आता आमच्या उमेदवाराचा मालक आहे ते झाला बांगर. आता त्याच्या मार्गदर्शनाखाली चालले. काय ती भाषा काय ते आम्ही त्याला सांगितलं साहेब, अरे मला तो आता पहिला बांगर राहिलेला नाहीये, ते चोर डाकू मटका फिटका खेळत तो आमदार झाला म्हणून साहेबांना आमदार केलं रे, पण तरी त्याच्या भाषेत काय अजून सुधारणा होत नाही. आणि आता त्याचे गुरु आपल्या या मिंदे गटाचे गुरु आला ते बांगर झालेले आहेत बांधव. आमच्या इकडं काल बोलताना भाषणात मी सांगितलं, अरे मग एकच बांगर बस झाला, अजून एक बांगर काला तयार करता, ते एकच बस झालं म्हणून हे पूर्ण उरायला लागलं, अजून काय करता. पण बांधवांनो असो, आपल्याला अशा लोकांपासून सावध राहणं भाग आहे. ज्या माणसानं या माणसाला काही दया मया काही राहिलेली नाही आहे. आणि जर उद्धव साहेबांसारख्या माणसाला तुम्ही धोका देऊ शकता, शरदचंद्र पवार साहेबांसारख्या माणसाला तुम्ही धोका देऊ शकता, राहुल राहुल गांधीच्या पूर्ण आयुष्यामध्ये त्यांच्या घराण्यामध्ये अनेक पंतप्रधान झाले. या मोठ्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकलेला माणूस त्याच्या किवड्याकडून तुम्ही त्यांची सदस्यता रद्द करता, त्यांना त्यांच्या घराच्या बाहेर काढता, आणि तुमच्यात काही माणुसकी दया माया काही राहिलेली आहे की नाही? आणि हे जर माणसं आता तुम्हाला माहिती आहे सगळे उलट्या काळाचे माणसं, जर याला उद्धव साहेबांची दया येत नसेल, पवार साहेबांची येत नसेल, राहुल गांधीची येत नसेल, सगळं देऊन तर हे तुमच्या आमचे काय होणार होतं? तुम्ही आम्ही देणार काय त्याला? एक मत गलीने खसखस आहे, कोण विचारत नाही या गोष्टीला. त्यामुळे आपल्या या माणसापासून सावध राहिलं पाहिजे. आणि आपल्या आपला जो दिलेला उमेदवार आहे त्याला कर केला बांधवाला तुम्हाला माहित आहे, जसं उद्धव साहेबांना एका कचाटीत धरलं होतं, जेव्हा साहेब बिमार होते तेव्हा जसं या चाळीस माणसांना कट केला आणि कारस्थान करून जे जे गद्दारी केली, तसंच साहेब त्यावेळेस माझी माझे वडील गेले होते, माझी आई ऍडमिट होती, माझी मिसेस ऍडमिट होती. अशा वेळेस हेच उमेदवार जे आमचा आपला जो गद्दार होता त्यांनी असाच टाइम घातला साहेब, आणि हे माझे सगळे बांधव माझ्या विरोधात घातले, तुम्हाला टाइम देणं झाला, निधी देणं झालं, हे असंच आहे तसंच आहे, आणि शब्द दिला होता. साहेब आपल्याला माहित आहे, मी त्यांना उभं टाकलं तेव्हा मी त्याला मदत करायला गेलो, मी पक्ष प्रवेश केला. जेव्हा तो उभा होता साहेब त्यावेळेस पाच वर्ष काम केलं, साहेबांनी मला उमेदवारी दिली. कुठल्याही गोष्टीची शपथ किंवा कुठल्याही गोष्टीची कमिटमेंट झाली नव्हती. आता समजा आज मी उमेदवार म्हणून उभा आहो आणि मला जर कोणी मदत करायला येते आणि मी त्याला म्हणतो, नाही नाही तू असं येऊ नको, थांब, शपथ घ्या अगोदर, मला म्हणते का? काहीतरी लबाड खोटा खोटं बोलून माझ्या विरोधात आपल्या सगळ्याला घातलं, आमचा पक्ष दोन जागी केला, हे सगळे इमोशनल ड्रामा केला, लढले पडले, तुम्हाला खरं वाटलं बांधवांनो त्यावेळेस. पण अशी परिस्थिती नव्हती. हे सगळं धडाक खोटं आहे. हे माणूस गुत्तेदार आहे. माझे सगळे गुत्तेदारीचे कामं वीस बावीस कोटी रुपयाचे कामं त्यांनी केले. माझा तोपर्यंत विरोध नाही केला जोपर्यंत मी सत्तेत होतो. मी ज्या वेळेस माझा सगळा रस पिळून काढला की माझ्याच मानगुटीवर बसलं. आणि तुम्हाला सगळ्यांना माहित आहे की याच्यानंतर त्या हेमंत पाटलाचा कारभार यानेच केला, नुसता खासदारकीचा कारभार नाही केला, त्या कारखान्याचा कारभार केला आणि त्याचा रस पिळून काढला की त्याच्याही मानगुटीवर पाय दिला. आता हे असं आपल्याला सगळ्यांना माहित आहे. हे तुम्ही बघा ना, गरीब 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 म्हणून काही नाही, आम्ही इकायला लागलो ते घ्यायला लागले. तुम्हाला बरोबर सांगतो, हे गरिबीची व्याख्या आहे त्यांची. हे फक्त येडू बेडू बनवायचे काम आहे. आपल्या सगळ्याला विनंती करतो बांधव, अशा झाशात पडू नका. मी आपला कार्यकर्ता म्हणून काम करायला तयार आहे. कधी पण तुम्हाला माहित आहे मी ग्राउंडवर असतो. मला या स्टेजवर बसायला असं बोलले की तुमच्या पुढे मला जरा ऑकवर्ड वाटते. मी तुमच्याच मिसळणारा माणूस आहे. हे उमेदवारी आज मला नाही दिली, या प्रत्येक बसलेल्या माणसाला उद्धव साहेबांनी उमेदवारी दिलेली आहे. मी आपल्या आपल्यामध्ये खुश राहणारा माणूस आहे बांधव. तुम्ही मला माझ्या वडिलांच्या काळापासून अतिशय प्रेम दिलेला आहे. माझ्या मागे खंबीरपणे उभे टाकले आहे. मी पण तुम्हाला शब्द देतो, आयुष्यभर मरेपर्यंत मी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील. उद्धव साहेबांशी कधीही बेईमानी करणार नाही बांधवांनो. काल परवाच आपला पाडवा झालाय, आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना पाडवा झालेला आहे. मी आपल्याला एक विनंती करतो, फार लांबवणार नाही. पाच वर्षासाठी नागेश पाटील नावाचा गडी पाच वर्षासाठी तुमची सेवा करण्यासाठी मला संधी द्या बांधवांनो. आपल्या सगळ्यांना सगळ्यांना मी खूप खूप आभार मानतो की तुम्ही एवढ्या मोठ्या प्रमाणात एवढ्या उन्हात आलात.
हे हलू नको, हल्ला की सर हलतंय स्टेज.
उद्धव साहेबांच्या प्रेमाखातीर आपण सगळेजण जमलात. आपल्या सगळ्यांना विनंती करतो, आपली निशाणी, आपली निशाणी, आपली निशाणी एक नंबर आणि मशाल ध्यानात ठेवा. एवढाच आपल्याला विनंती करतो, सेवा करण्याची संधी द्या, एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.